जय महाराष्ट्र मित्रांनो, सिन्नर गेलेलो होतो. तर आता बघू शकता तुम्ही, रात्रीचा 1 वाजलेला आहे. कॉल आलेला आहे देवळा निमगल्ली इथून. तर चला बघूया काय होतं ते पुढे.
तर आमचे परममित्र सागर भाऊ, सागर धात्रक हे आमचे सर्पमित्र आहेत. तर आता बघूयात आपण कोणत्या प्रजातीचा साप आहे.
कोबरा नाही निघाला आपल्याकडे.
घरात काम चालू आहे ना हा, घरात काम चालू आहे.
इकडे. ए सागर, मी काय म्हणतो, हळूच काही दार उघड, पहिले पाहून घ्या. आता मध्ये कोणत्या कोपऱ्याला जाऊन बसलाय कोणत्या. तू पिछे हो जा रे,
बोल. हा, नाही,
पीछे हो जा.
दुसरा बोलतो. हा,
काय ठीक आहे काय?
काठी बिटी काही नाही.
ते ना त्या साईडला गेलाय तो कोपऱ्याला. ते काम चालू
काम चालू आहे ना, पाटाई फुडलेली आहे रे, पाटाई फुडलेली ना.
पहिली गाडी झोपी 10 वाजता झोपी जातो.
स्टॉप कर रे.
हे
तुझ्या पळता बी येणार नाही.
बाप बाप बाप.
बॅटरी दुसरी बाहेर आहे, नुसतं आयुष्य. बॅटरी पाहिजे बल्ब. ए, बॅटरी आहे का? आहे ना? दिसतंय का गाडी?
ट्रेलर आहे.
अंदाज तर नाही विचारायला.
पळायला जागा राहू द्या मला, नाही तर म्हणून मग.
अरे तो कुठं घुसला असेल? तर रेस्क्यू साठी आलेलो होतो, पण काही तर रेस्क्यू दिसत नाहीये. किती मोठा आहे गाव?
ए, बडा आहे का रे?
तर मित्रांनो, सागरला पहिले आहे ना मित्रांनो, बॅटरीची गरज, खूप गरज आहे सागर.
हे बघ काय.
अरे नाही, बंद आहे आता ना, काम चालू आहे. हे ना पाट्या.
ए भाऊ, बाजूला हाव ही अशा हातात धरून ती टाकतो.
तर मित्रांनो, सागर दादांनी फॅन बाजूला ठेवलेला आहे.
काही वर तुम्ही बाहेर उघडायचं.
ए थांब, अंगावर शेतडं उठते नीट.
माझी शंका काढून घेऊ, तुझी नको काढत भेटू.
काम करते.
तर मित्रांनो,
ते काय म्हणतो, ते बाहेर जाऊ दे.
बरं कुशल.
नीट नीट, अंगावर शेतडे उठते. कुसल्या नीट. काय होतं तिथं?
ते उचल. कुठला व्हिडिओ घेतो का प्रॉपर? घेशील का? मी तुला मदत करू लागतो.
मी करतो त्याला मदत.
ते फाट
तर मित्रांनो, हे ठोकून घ्या. नाही सर, हे काय काय रे?
पायी तर राहील.
चल रे पळे, काय काम आहे मध्ये?
ते पळता वेळ.
पळता येणार नाही.
साईट पळ, तुम्हाला गुताड दिशी जाळ इथून. अरे दारातून पाय बोपड्या.
काय झालं? नाही मित्रांनो.
ये बाहेर ओढ. नाही नाही, थांब.
चालू आहे.
शोध तपासणी चालू आहे इथं.
ये जाऊ का बाहेर?
आहे बाहेर.
बाहेर का?
थांब.
दुसरं बाहेर. बोला अजून.
आता मग दिसून राहिलं.
घे ना मागे.
भाऊ, सोपालेच दुनिया नाव बोलत येते.
सोप आहे.
मग ए, त्या कपाटाखाली बाहेर.
कपाटाखाली जाऊ दे.
ते कपाट आहे बघ, शेजारी कपाटाच्या शेजारी कपाट.
हा, इकडे पाहून सांग.
तर मित्रांनो, नाग जातीचा साप आहे. चला, त्याला आपण रेस्क्यू करू.
मैंने क्या बोला था, सामने जो कपाट है ना, उसमें जाके बैठा होगा.
ओ, ये इधर का लगा लो.
ना तो.
हा, हे लावून घ्या ते मागचा दरवाजा लावून घ्या तुम्ही. हा मागचा दरवाजा घराचा.
बा.
काय रे?
तिकडे मधार भीतीत त्याला रस्ता आहे.
मी काय बोललो तुला? यांना रामच बोललो म्हटलं, त्या कप्प्यात जाऊन बसला तो डायरेक्ट असा गेला ना वरती.
चल.
ती कातीन कुठे
एक काम कर.
काय?
इथं गेला वर डायरेक्ट.
भीतीत घुसला.
इकडून निघाल बाय ऐ.
एक काम काय आहे का विचारायला की?
काय फोड आहे ना, चालेल ना दाबलं?
का बितडा बितडा फोडले चालेल का? दीवार में डायरेक्ट ऐसा ना
हो, मी काय म्हणतो, मागच्या घरात एक जण थांबा ना. मागच्या घरात तिकडे कुठे दिसला तर मागच्या घरात एक जण थांबा.
बिता बी पाडायचा असेल.
डायरेक्ट.
हाय का?
अहो, लाईट बी धोका गेलाय.
मित्रांनो, तुम्ही बघू शकतात इकडे बेकार गर्दी आहे. हे गणू दादा आहेत, हे आपले भाऊ आहेत आणि बाहेर पूर्ण पब्लिक आहेत.
हाय मित्र.
हे चेतन दादा आहेत, हे आपले भाऊ आहेत. सोनपापडी खासा खास.
नाही नाही, चालू चालू
घे ती खिडकी काढून प्रणय, खिडकी काढ.
हम्म. खिडकी आहे दुसरीकडे, पाहिलं ना आपल्या खिडकीच्या लांब.
हाँ?
मजाक नाही विषय, त्या तुझ्या चपली तुझे लागलं.
खिडकीत काढून घेतो.
ए, उधर देख रे तू, उधर पॅक है का पूरा? पॅक है ना पूरा?
वर लक्ष राहू दे दादा.
एक मिनिट थांब रे, एक मिनिट थांब. आवाज बघ कुठे येतोय.
बरं, खिडकीमध्ये टाकायची. हे इकडं अशी वर वर अजून.
जोरात जोरात टाकतो रे तुझं.
हा वड टप्पा बाजूला बघ, डायरेक्ट नागोबा निघल.
वर वर.
हे वरचं पाडून घे पहिले ना, ते पाडून घे.
शाबास, फटाक्ष शॉट. काय तिच्या.
एवढ्या ह्याच्यात गायब झाला तो एवढा.
नाही, त्याला पुढं चाला आहे ना इथून पूर्ण.
नाही, बाहेर नाही गेला, वाड्यात जागा आहे का जरा? बरं का, बाहेरून त्याला जागा असेल मग वाड्यात थोडी भिंत बांधल्या असेल ते.
दवा दवा दवा.
तो बाय.
कुठं?
आहे रे, आहे रे.
ते काय वरती दवा?
खाऊ.
काय ते?
माती आहे ना ते.
थांबा तुम्ही इथे, आम्ही जवळ राहीन, आमच्या काय नाही राहील.
अरे म्हटलं केव्हा राहणार आहे? ये सफेद काय पावडर का डबा? दवा दवा. ते पुढे आली वाटतं खाली.
आलीच होती रे, शिट.
इकडे इकडे
तेव्हा तिकडे डायरेक्ट वरती पाय, वरती वरती.
तिकडं.
नाही रे, नाही रे.
काय निघालं डायरेक्ट वरती कोपऱ्याला.
लाईट नाही.
सागर पाय तरी ते.
ऊपर धाबा पड़ना तो उधर कुछ चले जा सकते हो.
ही घेत नाही वर इथे. वर अजून या इथं पहिले टकोरे मागे.
2000. तर मित्रा, काय वाटतंय तुला?
काय सांगू?
पास पास झालेला आहे मित्र. राहायला खूप जागा आहे त्याला.
पुढे लावून लावून.
म्हणजे है वो या.
काय?
कोणता कलरचा आहे? काय खजूर त्याच्यात?
नाग आहे.
हा, कुठे?
बारीक बिळ आहे तिथे बिळात.
दखड.
हे बाय, ही नपालीची बाटली आहे का?
आहे. ती काढ.
त्याच्या तिकडं डायरेक्ट झूम कर. नपालीची बाटली कॅमेरा पुढं कर ना अजून थोडं.
हा.
हा, कर झूम.
हा हा ठीक आहे.
नपालीच्या वर बाटलीच्या वरच आहे.
हा ते हा.
ए यार, थांबा रे.
कोणचे बाहेर?
ए, तिकडे उभेच राहा, काही ठोकाठोक करू नको.
नरे
हं, हं. गण्याच्या हं.
ए सागे, इकडून भीत आली, भीत आली.
ते, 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 आहे का?
प्रणय.
हा.
तो बाय, तो बाय, तो बाय, सागर, तो बाय, तो बाय, तो बाय, बाय, इकडे कोपऱ्याला.
कुठे?
तिथे तू पुढे जाय, पुढे जाय, तो बाय.
तू कुठे दकार आहे ना?
ए, आहे.
तो पाय ना रे.
ये ना जवळ मग माले दाखव ना बरोबर.
हा म्हणे पाठ राही आजवर.
अरे दाखर तसंही चुत्या.
तो वाईट होईल रे, खाल दिसरा नाही एवढं मोकळं तुंबले.
तू नाही आहे ना चुत्या, तो काय सापशे.
मग काय शे?
ए, शांत बैस.
तू डर आहे बाहेर. नाही आहे ना.
मग काय आहे ते?
जाय बाहेर, रडून गेल बरं का तू, जाय बाहेर.
तिकडे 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 लाईट लावतो. पण एखादी बॅटरी का ना अजून
अरे वच वच केल्याने निघून जाईल ना तो.
कोण?
काना नाही त्याला.
त्याला काना नाही राहत.
फक्त बॅटरीचं सहकार्य कर.
नाही, बाहेर परफेक्ट आहे.
ए, प्रणय, इकडं ना एक आई भीत तोड.
हा, ये ना सांग आती काय.
तोड तिथे. बस बस बस.
ए, तो बाहेर, तो बाहेर.
तो पाय पाय रे.
दरे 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 गेला.
लाव रे, लाव रे, लाव रे. हे सगळ्यांनी बाहेर बाहेर सरका, बाहेर जा बाहेर. ओले ओले ओले.
नाही नाही नाही, इथेच येतो.
हे कपाट साईडला करून घ्या आता.
दरवाजा लगाले.
हा ना बाकी काय रुक जाओ.
ए, अहो सोपा बाहेर जाऊ दे चेत्या.
हा.
दाबलाय दाबलाय दाबलाय.
थांबा, ठेवा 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 ना, ठेवा ना.
अरे प्रणय, आ इथं.
तिच्यावर खाली.
ए, लय क्वालिटी रे भाई.
तू इकडे नाही धरलंय त्याला.
हा, मी आहे ना.
300 फूट. ए, यार, एक जण नाही इकडनं
थांब थांब.
येऊ का? धरू का मी?
मागून ये फक्त.
मागून येऊ का?
प्रणय, मोबाईलचं लाईट लाव. 100 फूट पाहिजे दादा. लाईट फक्त बंद नका करू. लाईट बंद झाली ना, शॉर्ट होऊन जाईल सगळं.
माझ्या हातात आहे.
आहे का? वर दे इथं माझ्याकडे.
आत्ताच कात काढलेली रे भो.
काढली, हं.
क्वालिटी आहे बरं.
2 मिनिटं. सरक सरक, बाहेर निघ, बाहेर निघ.
प्रणय.
आव.
अजून एखादा लाईट मागू.
हो दादा, लाईट माग.
बॅटरीला, बॅटरीला.
बॅटरीक लगाव, बॅटरी.
बॅटरीला.
अरे बॅटरी, मोबाईल घाल दोन तीन.
मोबाईल लाव मी.
सरका सरका.
सरकून जा आता साईडला.
थांब रे, थांब रे, थांब रे.
आणि इकडे या.
घे, घे. घे बाहेर, ये बाहेर. झाडाचं.
आ, तुझ्या आईला तिकडे घेणार आहे.
हा, काही नाही, तो आता थोडा डान्स बिन्स करत थोडं.
हा हा.
महाराज महाराज.
थांब रे, मी पब्लिकची रिॲक्शन. आत्ता जस्ट कात काढली त्यांनी.
आणि मी भिंत फुट टाकली.
नाही नाही, थांब जरास.
तो शांत होऊ द्या त्याला.
हा, जरा शांत होऊ दे.
एवढ्या तीर म्हणजे अपेक्षा सोडे दिन ती. आणि तुम्ही अजून असं मागून मोटिवेट करा आणि त्यातनं अजून इच्छा नव्हती. नाही नाही, तुम्ही ऐकलं नाही.
सगळे गळ्यात घालून दाखव सगळ्यांना.
सोडून देणार आहे आता.
सोडून दे.
सोडून दे.
नको रे.
नाही जाणार.
कोणता आहे? थांबा.
लाईट लाईट लाईट.
हुशार.
ए, मागे वळ.
तुझे पळताच होई नाही.
तुम्ही मग अडचण टाकी देत.
दार बंद करा लागेल.
अरे त्याला म्हणतं सरळ.
सगळ्या धरू का? तू खेळूशील का?
नाही नाही.
तिकडे खेळवा, तुम्हाला काय
अरे, चिकन आहे तो रकी.
तो तर कमी याच्यात धरलेलं आहे.
ए, ऐक ना, मी काय म्हणतो, नॉर्मल नाही बरं का.
चल भाऊ.
घे, बरणी घेतो.
भाऊ, भाऊ, भाऊ. एवढा सट काढा ना.
तुम्ही को भेज दे.
दाखव.
पुट्टा वट्टा असेल ना, पुट्टा.
परफेक्ट. ओ बा, ते बाय, परफेक्ट आकडा आहे.
हा, द्या माहिती.
दम तर खाऊ दे.
ती बाजू सुपली लोक.
ती
पडची रे, काही ते का?
काय पाहिजे?
अजून असेल रे.
सुपली नाही तर सुपली दे. हा.
हा, चालेल. एवढ्या लांब.
मैं मला टच करतो. लाईट लगेल नहीं, लाइट भी नहीं छिलगी, अंधेरो थे, अंधेरा मत. हाँ,
कट कट.
वो पीछे को घर भी बंद है ना? पीछे को घर बंद है, बहुत दिन से ना तकलीफ हो रही.
दोन शब्दात माहिती.
इकडून घे जराशी माहिती.
काय म्हणून?
श्वास
ती भिंत बांधा आता.
हा ना, अरे भाऊ, रिपेरिंग चालू थी. ए, रिपेअरिंग चालू आहे.
करताना.
मग पाताळ.
केलं चालू.
हा, चालूच आहे, बोल.
तर मित्रांनो, बघू शकता, नागजातीचा साप आहे, इंग्लिशमध्ये इंडियन स्पेक्टिकल कोबरा. रात्रीचे 2 वाजलेले आहेत. निमगल्ली देवळा तिथून रेस्क्यू केलेला आहे.